व्हॉट्सअपला टाकावं त्यांना.
अ, कारण का आता जी माहिती मिळत आहे त्या माहितीच्या अनुषंगाने असं समजतंय अ, की हा सगळा व्यवहार जो आहे तो रद्द केलेला आहे आणि जे बिल्डर होते अ, त्या बिल्डरांनीच हा सगळा व्यवहार पाठीमागे घेतल्याची माहिती मिळते.
आज एच एन डी जैन बोर्डिंगमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकूण शहाऐंशी वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते. आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्यांना विनंती करावी की आमच्या भावना दुखाव दुखावलेल्या आहेत. एच एन डी बोर्डिंगची ही जी काय साडेतीन एकराची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत. ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी एच एन डी बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे. तेव्हा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील, गोखले बिल्डर्स असतील किंवा एच एन डीचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्याशी संपर्क साधा साधायला सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेला आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी एच एन डी ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे. त्याची त्या पत्राची प्रतही मला मिळाली. परंतु आता गोखले ट्रस्टनं गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी ट्रस्टींनी पुढे आलं पाहिजे आणि हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय, कारण आता आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे, ते नाव तेव्हाच कमी होईल जेव्हा हा व्यवहार रद्द होईल आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी दोन्ही पार्ट्या पुढे येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या साडेतीन एकर जागेवर एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही, ट्रस्टचं नाव लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही. आमच्या आंदोलनाच्या ऍक्टिव्हिटी ज्या काय चालू आहेत त्या तशाच राहणार. अजूनही माझी सर्व घटकांना विनंती आहे की एक तारखेला परमपूज्य आचार्य गुप्तनंदीजी महाराज उपोषणाला सुरुवात करणार आहे. ती कटुता टाळायची असेल ती त्याच्यानंतर होणाऱ्या आंदोलन देशभरात जे होणाऱ्या आंदोलन आहे ते होऊन द्यायचं नसेल तर सरकारनं पुढाकार घ्यावा ट्रस्टींनी पुढाकार घ्यावा आणि हा व्यवहार तीस तारखेच्या आत पूर्ण रद्द करून पुन्हा पूर्ववत ह्या साडेतीन एकर जागेवर ट्रस्टचं नाव लावावं तरच हा लढा आमचा शांत होईल. तोपर्यंत लढा संपणार नाही. आम्ही केवळ पत्र लिहिलं म्हणून समाधान मानणार नाही तर हा व्यवहारच रद्द झाला पाहिजे या मताशी आम्ही ठाम आहोत. काही माध्यमातून बातम्या यायला लागल्या व्यवहार रद्द झाला म्हणून देशभर आता ज्या काय ऍक्टिव्हिटी चालू आहेत उद्या संपूर्ण देशामध्ये मूक मोर्चे निघणार आहेत ते निघणारच कारण व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही.
गोखले बिल्डर्सकडून एक पाऊल पुढे टाकलं गेलेलं आहे. गोखले बिल्डर्स म्हणाले की आम्हाला दोनशे तीस कोटी रुपये माघारी द्या, त्यानंतर आम्ही हा व्यवहार जो आहे तो रद्द करू. यासाठी आता ट्रस्टींनी ज्यांनी हे दोनशे कोटी दोनशे तीस कोटी रुपये जे आहे ते ट्रस्ट नावावरती घेतले आहेत, त्यांनी हे प- पैसे रिटर्न देण्यासाठी नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे?
गो गोखले बिल्डर्सनी जे पाऊल टाकलेलं आहे त्याचं आम्ही स्वागतच करतो. आणि ट्रस्टींना आज सुद्धा आम्ही देशभरातल्या सगळ्या संस्थांनी मिळून विनंती केली आहे की बाबांनो असं काही करू नका. ट्रस्टच्या विकासासाठी आम्ही सारे पुढे यायला तयार आहोत निधी उभा करायला तयार आहोत. तेव्हा हा व्यवहार रद्द करा अशी विनंती केली आहे. आणि आता तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्यांना विनंती करतो ताबडतोब हा व्यवहार रद्द करून त्यांचे पैसे त्यांना परत देऊन टाका. अन्यथा एक तारखेला महाराजांचं उपोषण सुरू झाल्यानंतर आम्ही ट्रस्टींच्या दारात जाऊन उपोषणाला बसल्याशिवाय सोडणार नाही.
आता नेमकं काय तुमच्याकडून पाऊल उचललं जाणार आहे? कारण का द- देशभर तुम्ही आंदोलनाची पुकार जी आहे ती दिलेली आहे, परंतु गोखले बिल्डर्स पण पुन्हा एकदा तेच सांगतो की एक पाऊल पुढे टाकलेलं आहे.
ना आम्ही स्वागतच केलेलं आहे त्यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे पण याचा अर्थ नुसतं त्यांनी पत्र लिहिलं आणि ट्रस्टीनी बघ्याची भूमिका घेतली तर याचा काही उपयोग होणार नाही. तेव्हा ट्रस्टीने पण एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे आणि हा व्यवहार रद्द करून त्यांचे पैसे त्यांना परत द्यावेत. अर्थात त्यांच्यातला व्यवहार काय आहे तो आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही. पण आम्हाला इंटरेस्ट आहे तो या प्रॉपर्टीवरचं गोखले बिल्डर्सचं नाव कमी होऊन त्या ठिकाणी एच एन डी ट्रस्टचं नाव लागलं पाहिजे आणि ते नाव जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही.